नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी बोटव्याची खिचडी बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल बोटवे घेतले आहे. तर कढईमध्ये आपण हे टाकूया. यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण हे भाजून घेणार आहोत. सतत ढवळत आपण हे बारीक गॅसवर छान असं सोनेरी रंगावर भाजून घेणार आहोत. हे पहा, छान असे खमंग भाजून झाले आहेत. जितके आपण हे खमंग खरपूस भाजू तितकेच खायला देखील टेस्टी लागतात. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. याच पॅनमध्ये आपण तीन ते चार चमचे फोडणीसाठी तेल गरम करून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये टाकू आपण एक चमचा जिरे मोहरी. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने टाकू. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. अद्रक लसूण टाकल्यामुळे याला छान खमंगपणा येतो. थोडंसं आपण परतून घेऊ. एक कांदा इथे मी लांब आकारामध्ये कट करून घेतले आहे. तर लसूण आता थोडंसं परतून झालेलं आहे. तर यावेळी आपण आता कांदा टाकून हे देखील परतून घेऊ. कांदा आता थोडासा गुलाबीसर झालेला आहे. यावेळी आता भाजलेले शेंगदाणे टाकून घेऊ आणि अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चिरलेला टोमॅटो टाकून हे मऊ होईपर्यंत परतून घेऊ. यामध्ये आता आपण सुके मसाले टाकून घेऊ. पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरते मीठ. याला एकदा मिक्स करून घेऊ. ज्या बाउलने आपण बोटवे घेतले होते त्या बाउलने मी इथे पाणी टाकत आहे. इथे दोन बाउल मी पाणी टाकत आहे, म्हणजे आपल्याला दुप्पट प्रमाण लागणार आहे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. आता उकळी फुटलेली आहे. यामध्ये जे भाजलेले बोटवे होते ते यामध्ये आपण टाकून घेऊ. एकदा हे छान असं मिक्स करून घेऊ. यावर झाकण ठेवून आपण हे बोटवे शिजवून घेऊ. हे पहा, आता छान शिजलेलं आहे. बोटव्याची खिचडी बनवून आता तयार आहे. तर गॅस आपण बंद करून घेऊ. तर ही रसरशीतच बोटव्याची खिचडी खूप छान लागते. जर तुम्हाला कोरडी आवडत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही कमी टाकू शकता. याची आणखीन टेस्ट वाढवायची असेल तर यामध्ये थोडंसं मॅगी मसाला आपण टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि शेवटी थोडीशी यावर कोथिंबीर टाकू. तर अशी ही बोटव्याची खिचडी बनून तयार आहे. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.